महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांचे लाडके चिरंजीव सन्माननीय जयदादा अजितदादा पवार यांचा वाढदिवस आणि आपल्या शुभेच्छा या ठिकाणी पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे लोकप्रिय अध्यक्ष सन्माननीय धीरज भाऊ घाटे यांचे या ठिकाणी आगमन झालंय. सन्माननीय धीरज भाऊ यांच्या वतीनं पुणे भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं सन्माननीय जयदादा यांना शुभेच्छा देत आहोत. Happy birthday dear Jay Dada, happy birthday to you. पुनश्च काही शुभेच्छांकरता आपण वळूया. कार्यकर्त्यांना विनंती आहे की पुणेकर नागरिक आणि इतर काही पदाधिकारी यांना भेटीसाठी व्यासपीठ मोकळं करून द्या.
कसं नाही, काही कार्यक्रम ठरलेले असतात आणि वाढदिवस हा प्रत्येकाचा एक वेगळ्या पद्धतीने साजरा करा आणि युवा नेत्याला कुठेतरी आपण प्राधान्य दिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाचं आयोजन आता त्यांना बारामतीमध्ये देखील घेता आला असता कार्यक्रम, परंतु पुण्याविषयी त्यांना विशेष प्रेम आहे, त्यामुळे आपल्याला पुण्यातच करूया कार्यक्रम.
आता पुण्यात सक्रिय दिसतील राजकारणात जय पवार.
पुण्यात नाही, ते काय पुण्याचे नेते नाही, ते महाराष्ट्राचे युवा नेते आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ते दिसतीलच भविष्यामध्ये.
भाऊ, काल योगेश पवारांनी आरोप केला की मला अडचणीत आणण्यासाठी अजित पवार गुंडांचा वापर करतात, गुंडांचे
मला अजूनपर्यंत गुंडाची व्याख्या निश्चितपणाने समजलेली नाही मला. काय नक्की कोण गुंड? म्हणजे आता ईडीची चौकशी ज्याची झाली तो गुंड, तर ते म्हणतात तो गुंड, नक्की काय? एक लक्षात घ्या, काहीतरी सातत्याने आरोप करायचे आणि आपली वेगळी भूमिका मांडण्याचा प्रयत्न करायचा आणि गुंड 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 म्हणून बडवायचे. आता त्यांच्याबरोबर जितेंद्र आव्हाड असतात, 27 गुन्हे आहेत जितेंद्र आव्हाडावरती, तो गुंड नाही का? आम्ही कामाच्या भूमिकेमध्ये जायचं ना, आम्हाला सामाजिक बांधिलकी जपायची. सातत्याने उगाच गुंडागर्दी गर्दी गर्दी काहीतरी करायची नाही आणि यांची गर्दी यांच्या पाठीमागे नाही, त्यामुळे आता हे सगळ्यासारखे काहीतरी सुचायला लागलेत नवीन नवीन शब्द. तर याला आम्ही कोणी महत्त्व देत नाही आणि त्याला अर्थ देत नाही.
भाऊ, पार्थ पवार सध्या दिसत नाहीये कुठेही कार्यक्रमांमध्ये किंवा.
पार्थ पवार मुंबईला आहे, त्यांचं काम व्यवस्थितरित्या चालू आहे. बारामती लोकसभेतली त्यांनी जबाबदारी निश्चितपणाने घेतलेली आहे आणि चांगल्या ठिकाणी प्रत्येकाच्या संपर्कामध्ये ते आहेत. बारामती लोकांना पण जसं मला असं वाटतं की जी जबाबदारी त्यांना देते ती यशस्वीरित्या पार पाडतात.
आणि बारामतीकरांचं देखील म्हणणं होतं का सुनेत्रा पवार यांनीच लोकसभेची उमेदवारी लढवावी पुण्यातून. तुम्हाला काय वाटतंय का?
लक्षात ठेवा, पक्षश्रेष्ठी जो उमेदवार देतील बारामतीमध्ये त्याचा प्रचार आम्ही करणार, त्याला विजय करणार. आणि एक लक्षात घ्या, विजय झाल्यानंतर तुतारी वाजवायला यांना यावं लागेल, एवढंच सांगतो.
लोकांनी आतापर्यंत दिलेत आणि किती जण इच्छुक आहे?
पक्ष संघटनेमध्ये साधारण एक अशी पद्धती असते की पक्षाचे वरिष्ठ नेते निरीक्षक म्हणून येतात आणि तिथल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करतात. अशी चर्चा करण्यासाठी या पद्धतीने निरीक्षक पुण्यामध्ये आलेले आहेत.
हा,
हा प्रमुख पदाधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी ते या ठिकाणी आलेले आहेत.
नाही पण किती जणांनी मुलाखती दिल्यात त्या?
हे अजून सुरूच व्हायचे आहेत, पण अशा पद्धतीने भेट देण्यासाठी पुण्यातल्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यासाठी ते आले आहेत.
नाही,
तिथं शक्ती प्रदर्शन करू नका असं थेट सांगितलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे मुलाखतीचा कार्यक्रम सुरू झालाय म्हणायचा.
शक्ती प्रदर्शन भारतीय जनता पार्टीमध्ये मुळात अशी पद्धती नाहीये शक्ती प्रदर्शन करण्याची, आणि याचा निर्णय केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड करतो. त्यामुळे दिल्लीतले वरिष्ठ नेते याचा निर्णय करतील उमेदवार कोण असावा.
तुम्ही तुम्ही इच्छुक आहे का?
नाही, नाही, पुण्यातल्या उमेदवाराबाबत महायुतीनं काही अहवाल, महायुतीचं काही मदत घेणार आहे का तिन्ही पक्षांच्या मिळून पुण्यातल्या उमेदवाराबाबत
तुम्ही इच्छुक आहे का?
तिन्ही पक्षांचा
एकत्रित बैठक होणार आहे का महायुती?
बैठक किंवा काही त्यांच्याशी?
होणार ना, निश्चित तीनही पक्षांची एकत्र बैठक होणार.
उमेदवारासंदर्भात
आमचा तिन्ही पक्षाचे अध्यक्ष म्हणून एकमेकांशी संवाद आहे, एकमेकांच्या भेटी आमच्या होतात आणि तीनही पक्ष एकत्र आम्ही लढायला सज्ज आहोत.
इच्छुक आहात तुम्ही?
अनेक इच्छुक आहे, तुमचं काय?
तुम्ही इच्छुक आहे का?
मी पुण्याचा खासदार भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्यासाठी इच्छुक आहे.
लढवण्यासाठी.
येस.